Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पंचमहायज्ञ आहे तो कसा करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर बऱ्याच प्रकारच्या अडचणी प्रॉब्लेम जर येत असतील तर आपल्या घरामध्ये बरकत होत नाही, लक्ष्मी माता स्थिर राहत नाही, खूप खूप प्रकारच्या अडीअडचणी आपल्या घरामध्ये निर्माण झालेल्या आहेत. किती आपण काही जरी जरी सेवा केल्या, जरी काही केलं म्हणजे आपण कितीही सेवा केल्या, कितीही उपाय केले तरीही काही एवढा काही फरक पडत नसेल तर आपण हा जो पंचमहायज्ञ आहे तो नक्कीच करावा. याने आपल्या घरामध्ये नक्कीच फरक आहे तो तुम्हाला जाणवेल. कारण पंचमहायज्ञ केल्याने आपल्या घरावरती कर्जबाजारीपणा असेल तोही राहत नाही. आपण कधीही कर्जबाजारी होत नाही. जरी ते कर्ज असेल तर ते नक्कीच लवकरात लवकर सुटण्यासाठी मदत होते. आणि बऱ्याचशा ज्या आर्थिक अडचणी आहेत, ज्या काही आपले जे प्रॉब्लेम आहेत ते सर्व काही दूर होतात. यासाठी हा पंचमहायज्ञ करणं खूप गरजेचं असतं. आणि हा जो पंचमहायज्ञ आहे तो आपण आपल्याला विशेष सेवा अशा काही कराव्या लागत, काही मंत्र काही म्हणावे लागत नाही. आपलं घरातील हे डेली रुटीनचं जे काम आहे ते काम करत करतच आपण हे पंचमहायज्ञ आहे ते करू शकतो. विशेष असा त्यासाठी वेळ देण्याची गरज नाही आपल्याला. तर पंचमहायज्ञमधील पहिल्यातील देव पहिला जो आहे तो देवयज्ञ आहे तो आपल्याला करायचा आहे. आपलं सकाळचं सर्व काही काम म्हणजे आंघोळ हे सर्व काही स्वच्छ आपण झालो आणि ज्यावेळेस आपण हे सर्व उरकून आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊ स्वयंपाक करण्यासाठी, त्यावेळेस प्रथम आहे तो आपल्याला देवयज्ञ करायचा आहे. देवयज्ञ करण्यासाठी आपल्याला एक जो पेपराचा तुकडा आहे तो घ्यायचा आहे, त्यावरती तूप थोडंसं टाकायचं आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. याने देवयज्ञ आहे तो होतो. हा झाला एक यज्ञ. त्यानंतर दुसरा यज्ञ म्हणजे ऋषीयज्ञ. ऋषी ऋषीयज्ञ आपण कसा करायचा आहे की आपण बाहेर दिवसभरात कधीही हा उपाय केला तरी चालू शकतो. आपण दिवसभरात कधीही काही कामानिमित्त जर बाहेर जर गेलो आणि आपल्याला तिथं जर गाई जर एखादी दिसली तर त्या गाईला आपण चारा आहे ते जे काही खाऊ आहे ते आपण द्यायचं आहे. याने ऋषीयज्ञ होतो. हा झाला दुसरा यज्ञ. तिसरा यज्ञ तिसरा यज्ञ म्हणजे आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपल्या घराच्या आसपास घराच्या छतावरती आपल्याला एखादा पक्षी बसलेला दिसला असेल तर त्याला आपण खाऊ घालायचा आहे. चपाती, भाकरीचा तुकडा किंवा इतर बिस्किट आपण काहीही त्याला टाकू शकतो. याने जो पितृयज्ञ आहे तो होतो. अशा प्रकारचे आपण चालता बोलता ही सेवा किंवा हा उपाय आहे तो कपा करायचा आहे. हा झाला तिसरा यज्ञ.
त्यानंतर मनुष्ययज्ञ आहे तो आपल्याला करायचा आहे. मनुष्ययज्ञ म्हणजे आपण दिवसभरामध्ये एखादी जर व्यक्ती जर आली आपल्या घरी तर तिला आपण जेवायला वाढायचं आहे किंवा थोडंफार काही आलं तर साखर तरी त्या व्यक्तीच्या हातावरती द्यायची आहे किंवा थोडं चहाही द्यायचा आहे. नाही असं रोज आपल्या घरी कोणी येत नाही, पण आपण शेजारची किंवा इकडे तिकडे आपल्या अशी जी मुलं असतात त्यांना काही चॉकलेट किंवा काही बिस्किट थोडंफार असेल ना, काही आपल्याकडे जे काय असेल ते आपण त्यांना थोडंसं खाऊ द्यायचं आहे. याने मनुष्ययज्ञ होतो. पाचवा यज्ञ आहे तो म्हणजे भूतयज्ञ आहे. भूतयज्ञ म्हणजे आपण रोज सकाळी आपल्या एखाद्या म्हणजे भिंतीच्या कडेला किंवा बाल्कनीत असं कुठेही थोड्याफार किंवा कुठेही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही थोड्याफार आपल्याला मुंग्या आहेत त्या दिसतात, तर त्या मुंग्यांना आपल्या चिमटीमध्ये बसल एवढीच थोडीशी जी साखर आहे ते आपण त्यांना घालायची आहे. याने जो जो भूतां म्हणजे भूत जे आहे ते तृप्त होतात आणि त्यांचा आत्मा आहे तो शांत होतो आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद आहे तो मिळतो. म्हणून हा भूतयज्ञ हा असा करायचा. असे हे प पंचमहायज्ञ आहेत. हा आपल्याला दिवसभरामध्ये सकाळी उठल्यापासून संध्याकाळी कधीही हे जे पंचयज्ञ आहेत ते करायचे आहेत. या सर्वांना तृप्त केल्याने आपल्याला सर्वांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो. आपण विशेष काही असं दुसरं काही करण्याची गरज नाही. फक्त हे पंचमहायज्ञ तुम्ही रोज करून बघा, आपल्याला खरंच घरामधील वातावरण आणि आपल्या जे कुंडलीतही दोष असतील किंवा आपल्या नशिबीही जे काही वाईट असं असेल किंवा वाईट असं काही लिहिलेलं असू शकतं तेही दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही कर्ज असेल, कितीही संकट, कितीही प्रॉब्लेम असू द्या, फक्त हे पंचमहायज्ञाचा उपाय आहे तो हा कमीत कमी एक महिना तुम्ही करून बघा, तुम्हाला फरक नाही जाणवला तर बोला, कारण हे अतिशय प्रभावशाली हे उपाय आहेत. नक्कीच फरक आहे तो आपल्याला जाणवतो. म्हणून हा पंचमहायज्ञ आहे हा आपण नक्कीच करावा. श्री स्वामी समर्थ.